गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यातील अर्जुनी गावात सध्या अवैध रेती उपशाचा मोठा गोरखधंदा उघडकीस आलाय. महसूल मंत्र्यांचं नाव पुढे करून काही व्यक्तींनी खासगी जमिनीवर रेती उपशासाठी परवानगी घेतली असली तरी प्रत्यक्षात थेट नदीतून मोठ्या प्रमाणावर रेती उपसली जात आहे. या प्रकारामुळे गरीब घरकुल लाभार्थ्यांना आवश्यक ती रेती वेळेवर आणि योग्य दरात मिळत नसून त्यांचं स्वप्न अधुरे राहण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. गरीब लाभार्थ्यांना जवळच्या ठिकाणी सहज रेती मिळत नाही. डेपो पद्धती केवळ नावापुरती उरली असून अनेकांना लांबून रेती आणावी लागते. याचा वाहतुकीचा अतिरिक्त खर्च गरीब कुटुंबांना परवडत नाही. परिणामी घरकुल योजना केवळ कागदोपत्री मर्यादित राहते आणि प्रत्यक्षात गरिबांचा दिलासा नाहीसा होतो. या गंभीर प्रकरणाची दखल घेत महाराष्ट्र राज्य काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष आणि साकोलीचे आमदार नाना पटोले यांनी हा मुद्दा थेट विधिमंडळात मांडलाय. त्यांनी सरकारला जाब विचारत गरीब घरकुल लाभार्थ्यांच्या हक्काची गळचेपी थांबवण्यासाठी आणि रेती माफियांवर तातडीनं कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
अध्यक्ष महाराज, आता या ठिकाणी माननीय मंत्री मोदयांनी, महसूल मंत्र्यांनी रेतीच्या बाबतचा एक काही खुलासा या ठिकाणी केला. अध्यक्ष महाराज, जसं सुधीर भाऊंनी जो प्रश्न उपस्थित केला तो प्रश्न सगळ्या महाराष्ट्रामध्येच लागू होतो आहे.
हा घेऊन टाकू
आता तुम्ही त्याच्यामध्ये काय केलं की घरकुलामध्ये काही लोकांना रेती जवळ मिळतं, काही लोकांना ट्रान्सपोर्टिंग दूर पडतं.
घेऊ का? का जयंत पाटलांचं काय?
त्या ट्रान्सपोर्टिंगचा खर्च त्या बिचाऱ्या गरिबांना परवडत नाही. डेपो पद्धती तुमची जी आहे त्या डेपो पद्धतीच्या माध्यमातून आपण ज्या पद्धतीनं दूर आणि जवळ हा जो अंतराचा फरक आहे त्याला पैसे जास्त लागतात.
नाही, मग आता काय करायचं, हे बोलू का?
म्हणून मला आपल्याला या निमित्तानं की गरीब माणसाला ट्रान्सपोर्टिंगचा खर्च जास्त लागू नये याची एक काळजी आपण घेतली पाहिजे. त्याच्यामध्ये काही सुधारणा आणता आलं तर बिलकुल आणलं पाहिजे. एक, आणि ज्या नदीकाठातल्या ज्या खाजगी जमिनी आहेत त्याच्यामध्ये तिरोडा तालुक्यातील, गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यातील अर्जुनी म्हणून गावामध्ये आपलं नाव सांगून आपले नावं त्याला लेबल लावलेलं आहे. आजकाल लोकांनी, मला माहिती नाही की तुमचा त्याच्यात सहभाग आहे की नाही आहे, तर त्या याच्यामध्ये तुमचं नाव लावलेलं आहे की हे बावनकुळे साहेबांची लोक आहेत. एक आमच्या जिल्ह्यामध्ये तिकडे तुमचा नागपूरचा MLC फिरतो, त्याची काही नावं लावलेली आहेत आणि तुमच्या नावानं ती माणसं खाजगी याच्या जमिनीवर रेती उपसा करण्याची परवानगी त्यांना आपण दिलेली आहे. पण ते सर्रास नदीमधून वाळू काढतात. परवाना त्यांना खाजगी जमिनीचा आहे, सर्रास ते नदीमधून काढतात. ड्रोनचे सगळे चित्र माझ्याजवळ आहे. कलेक्टर गोंदियाला मी त्या दिवशी फोन केला आणि त्यांना सांगितलं की बाबा हे तुम्ही सगळे नियमबाह्य होत आहे.
साहेब, ते मला पण माहिती मिळालं, पण काय करू असा शब्द त्यांनी वापरला. काय करू असा शब्द आला म्हणजेच आता दबाव कोणाचा आहे तो मला माहिती नाही. एकीकडे माझा याच्यामध्ये घरकुलाचा विषय निघाला म्हणून सुधीर भाऊ मी मुद्दाम हा विषय मांडलेला आहे की आपल्याला हे सगळ्यांना आता प्रचलित झालेलं आहे की मुठभर रेती माफिया त्यांच्यासाठीच हे धोरण चाललेलं आहे असं पद्धतीचं चित्र आहे. घरकुलांना, गरीब लोकांना रेती मिळतच नाही हे तेवढं सत्य आहे. हे सगळ्या सभागृहाला सगळ्याच लोकांना आता आपण अनुभवत आहे. म्हणून मला तुम्हाला या धोरणात्मक याच्यामध्ये जे काही आता आपण या ठिकाणी निवेदन सादर केलेलं आहे त्याच्यामध्ये हे ॲड केलं पाहिजे की हे तर तुमच्या नावाने खपवणारे ते आहेतच, त्याला काही आता लपलेलं नाही, त्यांच्यावर काय कारवाई करणार. तो अर्जुनी, तिरोडा तालुक्यातील अर्जुनी, त्याला तपासा तुम्ही. अर्जुनी, तिरोडा तालुक्यातील अर्जुनी या ठिकाणी तुमचं खाजगी जमिनीवर खाजगी रेती उपसा करण्याचं काम चालू आहे, पण ते नदीतून उपसा चालू आहे. आता पूर आले तर ते सगळं हे झालं असेल प्लेन, पण त्यावेळेस कलेक्टरला सांगितलं त्यावेळेस काहीच नव्हतं त्याला. आणि माझ्याजवळ त्याचं ड्रोन आहे, त्याच्यामुळे तुम्ही म्हणाल तर तुम्हाला आम्ही सगळे ते चित्रफिती दाखवतो. मुद्दा असा आहे की गरिबांसाठी ही योजना लागली पाहिजे. घरकुलाचे लोक फारच अडचणीत आहेत, सगळीकडे घरकुलं बांधतात आहेत लोक, सगळे योजना चाललेल्या आहेत, पण गरिबाची लूट या ठिकाणी होते आहे आणि आपणही त्याच परिस्थितीतून इथपर्यंत आलेला आहात आणि म्हणून गरिबाच्या वेदना त्या ठिकाणी लक्षात घेतल्या पाहिजे. आणि असे जे रेती माफिया तुमच्या नावाने जे चाललेले आहेत त्यांचा इलाज आपण काय करणार तेवढं सांगा. चंद्रपूर जिल्ह्यातही तुमचं नाव सांगतात.